नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात मोठी आनंदाची वार्ता की आजपासून सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा दोन हजारांचा सोळावा हप्ता. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की आता सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार या ठिकाणी मोदीचा दोन हजारांचा सोळावा हप्ता. होय मित्रांनो, ही आपल्या सर्वांसाठी आहे आनंदाची वार्ता की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने अंतर्गत आता भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी मिळणार आहे मोदी सरकारचा दोन हजारांचा सोळावा हप्ता. यासाठी मोदी सरकारने एकवीस हजार कोटींची तरतूद केली आहे. या अंतर्गत देशामधील तब्बल अकरा कोटी सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी आजपासून मिळणार आहे हा दोन हजारांचा सोळावा हप्ता. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की आजपासून पंधरा मार्च पर्यंत आपल्या सर्वांच्या खात्यावरती क्रमाक्रमाने हे दोन हजार रुपये पडणार आहेत आणि त्यातल्या त्यात आजपर्यंत ज्यांना पीएम किसान सन्मान योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही अथवा ज्यांचे काही हप्ते मिळणं शिल्लक आहे त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची वार्ता की आता आपण सरकारच्या ऍप्लिकेशनवर जाऊन आपली समस्या रजिस्टर करू शकतात आणि आपला असणारा रजिस्ट्रेशन कालावधी पूर्ण झाल्यानंतर पुढचा हप्ता येईपर्यंत तुमचा दावा निकाली निघणार आणि तुमचा दावा निकाली निघाला की मागचे सगळे हप्ते एकदाच तुम्हाला मिळणार. म्हणून मित्रांनो, ही आपल्या सर्वांसाठी आहे सध्याची आनंदाची वार्ता की आजपासून मोदी सरकारचा दोन हजाराचा मिळणार सोळावा हप्ता. याबद्दल काही समस्या अथवा अधिक माहिती प्राप्त करायची असेल तर कमेंट सेक्शन मध्ये लिहून जरूर कळवा.
आनंदाची वार्ता देणारा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.